अहो ते झावऱ्यांचं फिरव.
एवढी आम्ही हळदीला आलतो, एवढी हळद मारली.
ते बा तोंड बंद कर.
ये पोरीनी पक्कीच उळले माल. एवढी पब्लिक आहे आणि कडकेचा दाजी आहे दगडून त्यानं आम्ही एवढी बांधाऱ्या हळदीला चालू बाशीचे.
डायरेक्ट वाटा ना वाटा ना शूटिंग बाकीचे हा डायरेक्ट इडे इडे पाठवायचं का?
हा दाजी माणसाबरोबर चला माग अंधेर रे.
हा.
आलो आलो आता हळदीच्या जवळ, जस काय बोंग्यांचा आवाज येतो.
शूटिंग
मग आलो बुवा आता शिक एकदाशी जवळ. बर हा भरपूर पब्लिक येईल दिसत आहे बांधाऱ्या काय, पण जोडीदार यायला वाटत आहे एक, त्याचाच मंडप आहे.
नेराची शूटिंग हा आता फिरली आता कळ पाठाची.
आलोय मंडपात आता, सगळे इकडे तिकडे बसेल शांत. हळदीची तयारी चालली. पाच तांबे मांडल मांडला आता तिथं चौक भरतील तांदळाना. पिढा आणलाय, पिढ्यावर नवरीला बसवायला. तांब्यांना दोरा गुंडू राहिले आता पाताड. शेजारी पोरा जाम खेळू राहिल्या. तर अशी प्रकारे चौक भरून झालाय. आता नवरी आणाय गेल्या कलवरी. शेजारी पोरं डान्स करू राहिल्या गाण्यावर. हळदीला पोरं नाचू राहिल्या. आता नवरी आणले, आता हळदीची तयारी. देवांना हळद पडले.
गुडे.
आता दोन्ही बाजूना चौकटीला थाप मारा गेले हळदीचे. आता नवरीला हळद लावू राहिले कलवरी.
आता पाच जणी सवासणे म्हणजे बा सगळेच लावतील.
पळा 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 लावले आता आम्हाला. हे आपलं फोटोग्राफर कुठे आहे फोटो काढायला?
करू.
कोणा दीदी ना नाही दिसला व याच्यात. हा दिसला दिसला दिसते दिसते.
तर असा हळदीचा कार्यक्रम झाला. आता हळदीचा कार्यक्रम झाला, आता जेवायला बसून घेऊ.
जेवलं की
मग सांग, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सांगा
लाईक.
काय बोलते.
आमच्या बाया नाही जात.
हे आताच्या बाया यांना गाणी नाही आता आणि त्या बडबड करीत राहिल्या. वाटेतला त्याला खपून टाकला त्यांनी.
आपल्या बाई जाते ना. आमच्या बाया मग आता सकाळी आम्ही किती
ओय गबदाने गार आता
त्याच्यातून फक्त ग- सांगेल
खायला दे ना.
हम्म.
झाला का नाही?
आता वाहन आणल्या.
ईश्वर पार्वती कोकणात जावं.
हा, इकडे इकडे नंबर लावायला नावा सांगायला. इकडे नंबर लावायचा, नावा घ्यायला.
घ्यायची उचलून घ्या.
घ्या उचलून आणि इकडे या माईक.
सांग रामीना रामी सांग मग माझी माझी वाहना घ्या एवढं सांग. मीरा वहिनीला अजून कोणा कोणा सजवलाय त्याला.
एवढीच
मग काय नाही ना मग.
वाहना वाटप चालू आहे.
ते गोला घ्यायचे का खपया
हम्म.
पप्पा द्याले अडरा.
आमची दीपा दीपा सांगते गोड लागता साखरेत बनवायला ना दीपा. नको आम्हाला, बा झाले, आम्हाला गोड नाही चालत.
वाना वाना मला केलं वादल.
प्या द्यायला रे. तर असा कार्य पा पार पाडला. आता जेवून घेऊ आणि घरी निघू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.